रा. जि. प. शाळा सावरोली येथे सन्मान महिलांचा, जागर स्त्रीशक्तीचा कार्यक्रम संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रा. जि. प. शाळा सावरोली येथे सन्मान महिलांचा, जागर स्त्रीशक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षपद सावरोली ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सौ मनाली दर्गे यांनी भूषवले, तर ग्रामपंचायत सदस्या रंजना पाटील, सौ आराधना मेहतर, सौ ममता घोसाळकर आणि सौ चित्रा घोसाळकर यांनी उपस्थिती दर्शवली. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमामध्ये महिला सुरक्षा काळाची गरज हे नाटक तसेच लाठीकाठी चालवणे यासारखे कार्यक्रम सावरोली शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केले. यावेळी उपस्थित महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास सावरोली गावचे सरपंच श्री संतोष बैलमारे तसेच पत्रकार श्री प्रशांत गोपाळे यांनी भेट देऊन महिलांना शुभेच्छा दिल्या. महिला सक्षमीकरण कोऑर्डिनेटर सौ करुणा कदम व महिला युवा पत्रकार कुमारी स्नेहल वालेकर यांनी महिलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगणक शिक्षिका सौ अंकिता चोगले मॅडम यांनी केले. सावरोली शाळेचे मुख्याध्यापक श्री बळीराम चव्हाण सर यांच्या संकल्पनेतून व श्री जगदीश मोहन सर, श्री नारायण गाडे सर, श्री धनाजी दिटे सर, दादासाहेब मुंजाल सर, सौ अंकिता चोगले मॅडम व तेजश्री बैलमारे मॅडम यांच्या सहकार्यातून राबवले गेले. या कार्यक्रमास ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा वर्कर्स, बचत गट, CRP ताई, शाळा व्यवस्थापन समिती व पालकवर्ग, सावरोली, आनंदवाडी, निपाणवाडी, पवईवाडी ग्रामस्थ महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. महिलांना हळदी कुंकू देऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.